हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण स्थानिक किंमत आणि हे हा घटक पाहत आहोत. पहा, शहात्तर हजार दोनशे अडोतीस प्रश्न लिहून घ्या. शहात्तर हजार दोनशे अडोतीस या संख्येतील शहात्तर हजार दोनशे अडोतीस या संख्येत या संख्येत सहाची स्थानिक किंमत या संख्येत सहाची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या सहाची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, या सहाची स्थानिक किंमत या तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता हा प्रश्न जो आपल्याला आल्यानंतर हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला याचं समीकरण मांडायला येणं गरजेचं आहे. आणि ज्यांना समीकरण वगैरे मांडता येतं त्यांना त्याच्या पुढल्या स्टेजने आपल्याला समजून घ्यायचं आहे. पहा, या सहाची स्थानिक किंमत किती होईल? एकक, दशक, शतक, हजार. सहाचं स्थान हजाराचं आहे म्हणून सहाची स्थानिक किती होणार आहे? सहा हजार. सहाची स्थानिक किंमत आहे सहा हजार. हे तीनची स्थानिक किंमत किती? तीस. तीनची स्थानिक किंमत तीस. प्रश्न काय म्हणलेला आहे? सहाची स्थानिक किंमत म्हणजे सहा हजार हे तीसच्या किती पट आहेत? पट म्हणजे काय असतं? गुणिले. तीसची किती पट आहे म्हणून गुणिले कोणाला पाहिजे? तीसला. मग गुणिले माहीत नाही आपल्याला, इथं तुम्ही काय मानू शकता? एक्स मानू शकता, श मानू शकता, म मानू शकता, काही मानू शकता. म्हणजे सहा हजार हे तीसच्या किती पट आहेत? मी इथं समीकरण इथं काय येईल चिन्ह? बरोबर. म्हणजे सहा हजार हे तीसच्या किती पट आहेत. मग आपल्याला एक्सची किंमत काढायची, पट किती आहे काढायचे, मग एक्सला तीस काय आहेत गुणिले, ते इकडं पाठवले काय होतील? भागिले. म्हणजे काय होईल मांडणी? सहा हजार हे गुणिले तीस आहे तिकडं आले भागिले तीस होतील, बरोबर श. इथं पहिल्यांदा शून्याने शून्याचा शून्याला शून्य घालवा ओळीने, म्हणजे हे दहाने संक्षिप्त रूप दिल्यासारखं असतं. दहा त्रिक तीस आणि इकडे दहाने लावलं एक शून्य जाणार. मग आपण साध्या सोप्या भाषेत काय करतो, एका शून्याला एक शून्य गेला. आता गणित काय राहिलं? सहाशे भागिले तीन. हा भागाकार करायचा आहे. सहाशे भागिले तीन, आपल्याला तीनचा पाढा येतो. पहिल्यांदा काट मारून उतरून घेतले सहा, तीनच्या पाड्या सहा आहेत का? आहेत. किती स्थानी आहे? दुसऱ्या. भाग लागेल दोनचा. सहाच्या पाड्या खाली तीनच्या पाड्यात दुसऱ्या स्थानी सहा आहेत, म्हणून सहामधनं सहा गेले शून्य, वरनं उतरून घेतला शून्य, संख्या झाली शून्य. तीनच्या पाड्यात शून्य आहेत, कुठल्या स्थानी शून्याव्या, भाग लागेल शून्याचा, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, पुन्हा उतरून घेतले शून्य, संख्या झाली शून्य. तीनच्या पाड्यात शून्य आहेत, कुठल्या स्थानी शून्याव्या, भाग लागेल शून्याचा, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, वरनं काय उतरून घ्यायचं राहिलं का नाही, खाली तीन एके तीन, उत्तर काय आलं दोनशे पट. उत्तर आलं दोनशे पट. या पद्धतीने हे गणित सोडवणं अपेक्षित आहे. आता ज्या विद्यार्थ्याला हे समीकरण मांडता येतं, हे लक्षात येतं, त्याला अजून सोपी ट्रिक. काय म्हणलेलं आहे, सहाची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. या सहाची स्थानिक किंमत तीनच्या किती पट आहे, मग या सहाला तीनने भाग घालवा, सहाचा सहाला तीनने भाग घालवा, तीनाच्या पाड्यात सहा आहेत का, आहेत, तीन दुने सहा, वरती राहिलेले ही घरं किती आहे त्याच्यामध्ये दोन घरं, दोन वेळा शून्य, उत्तर आलं दोनशे पट. आता याच्यामध्ये काय अडचणी आहेत हे पुढल्यामध्ये आपण वेगळा जो जेव्हा या तीनची स्थानिक किंमत सहाच्या किती पट आहे तेव्हा कसं सोडवायचं असतं तेव्हा आपण ते समजून घेऊ. तर या ठिकाणी सहाची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, मग सहा भागिले तीन, तीन दुने सहा, वरती ही दोन घरं राहिली म्हणून दोन शून्य. मूळ बेसिक पद्धत आहे ही. सहा हजार हे तीसच्या किती पट आहेत माहीत नाही आहेत, एक्स पट, पट म्हणजे गुणिले, मग तीसची एक्स पट आहे, मग एक्सला तीस गुणिले तिकडे पाठवले भागिले होतील, म्हणजे सहा हजार भागिले तीस, शून्याला शून्य घालवले, संक्षिप्त रूप दिलं दोनशे पट. पुढील गणित घ्या, पाच लाख ऐंशी हजार एकशे सव्वीस, पाच लाख ऐंशी हजार एकशे सव्वीस या संख्येत या संख्येत आठची स्थानिक किंमत आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. पुन्हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. पाच लाख ऐंशी हजार एकशे सव्वीस या संख्येतील आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता इथे आठची स्थानिक किंमत किती होईल, आठाच्या नंतर एक दोन तीन चार अंक आहेत, किंवा आठचं स्थान मोजलं तर एकक दशक शतक हजार दश हजार, दश हजार म्हणजे आठ दश हजार, आठ दश हजार, किंवा आठाच्या नंतर चार संख्या आहे म्हणून आठची किंमत आठ आहोत चार शून्य म्हणजे किती आली ऐंशी हजार. ही दोनची स्थानिक किंमत किती आहे वीस, ऐंशी हजार हे वीसच्या किती पट आहे, वीसच्या किती पट आहेत म्हणले आपल्याला माहिती आहे का नाही, एक्स पट आहेत म्हणजे गुणिले एक्स पट. ऐंशी हजार हे वीसच्या किती पट आहेत माहीत नाही, म्हणजे एक्स पट आहेत, इथे चिन्ह येईल बरोबर. मग आता एक्सची किंमत काढायची म्हणजे एक्सला मोकळा केला पाहिजे. एक्सला वीस गुणिले तिकडे पाठवले भागिले होतील, म्हणजे काय होईल ऐंशी हजार भागिले वीस. एका शून्याला एक शून्य गेले, आठ हजार भागिले दोन. आता संक्षिप्त रूप द्यायचं आहे. बे आठ घेतले उतरून बे चोक आठ, आठातनं आठ गेले शून्य, वर्ण शून्य घेतला, बे शून्य शून्य, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, पुन्हा शून्य घेतला उतरून शून्य, दोनच्या पाड्या शून्य, शून्याव्या स्थानी भाग शून्याचा, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, वर्ण पुन्हा शून्य घेतला भाग लागेल शून्याचा, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, आणि ते वरती दोनने भाग दिला, इथे दोनने बे एक के बे. उत्तर काय आलं चार हजार पट. आता हे शॉर्टमध्ये कसं करायचं या पद्धतीनं पहा. आठची स्थानिक किंमत म्हणलेलं आहे, त्याखाली बाण करा. दोनची स्थानिक किंमत म्हणलेली आहे, दोनच्या खाली बाण करा. या आठला दोनने भागा, बे चोक आठ, बे चोक आठ. आता याच्यामध्ये किती राहिल्या, ह्या मिळून किती संख्या आहेत, एक दोन तीन संख्या राहिल्या, म्हणजे इथे तीन संख्या राहिल्या म्हणून तीन शून्य. उत्तर आलं चार हजार पट. हे सरावानी खूप चांगल्या पद्धतीनं समजतं, अगदी व्यवस्थित छान तुम्हाला समजतं अगदी. चला पुढे घ्या, पुढील गणित घ्या, पुढील गणित घ्या. शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस, शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस या संख्येतील शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस या संख्येत शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस या संख्येत सहाची स्थानिक किंमत सहाची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या सहाची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? सहाची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? सहाची स्थानिक किंमत किती येईल? एक दोन तीन अंक आहे म्हणजे तीन शून्य येईल, किंवा एकक दशक शतक हजार स्थान आहे म्हणजे सहाची सहा हजार दोनची स्थानिक किंमत वीस. मग प्रश्न काय आपल्याला, सहा हजार हे वीसच्या किती पट आहेत? माहीत नाही आहेत, वीसच्या एक्स पट आहेत. सहा हजार हे वीसच्या एक्स पट आहेत. एक्सला वीस गुणिले, इकडे पाठवले भागिले होतील, म्हणजे एक्स बरोबर काय होईल, सहा हजार भागिले वीस. संक्षिप्त रूप द्यायचं आहे, एका शून्याला एक शून्य गेला म्हणजे दहाने संक्षिप्त रूप दिलं. आता सहाशे भागिले दोन करायचे, दोनने लावूया जातो भाग, बे ते बे बे त्रिक सहा, सातनं खाली सहा गेले शून्य राहिले, वरनं उतरून घेतले शून्य, दोनच्या पाड्या शून्य भाग शून्याचा, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, पुन्हा शून्य घेतले उतरून शून्य झाली संख्या, बे शून्य शून्य, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य. पुढं काय राहिलं का उतरून घ्यायचं नाही. उत्तर काय आलं, तीनशे पट. उत्तर आलं तीनशे पट. आता हे शॉर्ट पद्धतीनं कसं करायचं, आपल्याला विचारले सहाची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. सहाला दोनने भागा, बे त्रिक सहा, मध्ये किती आहेत, ही एक आणि ही एक दोन, म्हणजे ही दोन संख्या आहे, म्हणून इथं दोन वेळा शून्य येईल. उत्तर आलं तीनशे पट. आहे का नाही अगदी सोपं? फक्त याला सराव करणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. समजून घेतलं, सराव केला तर लक्षात येतात. पहिल्यांदा बेसिक समजून घ्या, समीकरण कसं मांडायचं हे समजून घ्या. एकदा तुम्हाला समीकरण मांडायला आलं की गणित सोडवणं अवघड नाही. मग त्याच्यासाठी अगोदर समीकरण मांडायचा सराव करून घ्या आणि मग तो सराव झाल्यानंतर मग हे खूप अगदी वेगाने भरभर भरभर आपल्याला सोडवता येतात. पुढे घ्या, ब्याण्णव हजार चारशे छत्तीस, ब्याण्णव हजार चारशे छत्तीस या संख्येत ब्याण्णव हजार चारशे छत्तीस या संख्येत नऊची स्थानिक किंमत नऊची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या नऊची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? ब्याण्णव हजार चारशे छत्तीस या संख्येत नऊची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता नऊची स्थानिक किंमत किती येते? नऊ हजार. बघा, एकक दशक शतक हजार दश हजार, नऊ दश हजार, नऊ दश हजार म्हणजेच नव्वद हजार किंवा एक दोन तीन चार अंक आहेत नऊच्या पुढे म्हणजे चार शून्य येतील.
नव्वद हजार. हे तीनची स्थानिक किंमत तीस, तीसच्या किती पट आहेत माहीत नाही आहेत, तीसच्या क्ष पट आहेत. एक्सच मानावा असं कोणी सांगितलं नियम आहे, माहीत नाही. आम्ही श पट मानले, तीसच्या श पट नव्वद हजार आहे. मी ते बरोबरचं चिन्ह येईल. मग आपल्याला किती पट आहे काढायचं, शची किंमत काय म्हणली आहे, या शला तीस गुणिले ते इकडे पाठवले भागिले होते, म्हणजे श बरोबर काय होईल नव्वद हजार भागिले तीस. एक शून्याला एक शून्य घालवा, गणित काय राहिलं नऊ हजार भागिले तीन. मग तीनचा पाढा देतो, तीनचा पाढा तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, खाली नवातनं नऊ गेले शून्य राहिले, शून्यावर शून्य घेतले मांडून शून्य झाले, तीनच्या पाड्यात शून्य शून्याव्या स्थानी, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, पुन्हा उतरून घेतला पुढचा शून्य, संख्या झाली शून्य, तीनच्या पाड्यात शून्य शून्याव्या स्थानी, पुन्हा खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, पुन्हा शून्य घेतला उतरून शून्य, भाग लागेल शून्याचा, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य. किंवा हे असं करण्यापेक्षा पहा असं देखील सोडवता येतं. नऊ, आता हे शून्याला शून्य घालवले मी, तीन राहिले, आता तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, खाली तीनातनं तीन, नवातनं नऊ गेले शून्य राहिले. आता पुढं किती शून्य आहेत, तीन शून्य आहेत, मग इथे एक डायरेक्ट तीन शून्य. पण याला सराव खूप गरजेचा आहे, समजून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे असंही तुम्ही करू शकता. आणि तिसरी आपली खूप सोपी पद्धत की नऊची स्थानिक किंमत म्हणले म्हणजे नऊ खाली बाण येईल, तीनच्या स्थानिक किमतीच्या तीन खाली बाण येईल, या नऊला तीनने भागा, तीन त्रिक नऊ. मग इथं किती राहिल्या संख्या पुढं, या पुढल्या घ्यायच्या नाहीत, या दोघांच्या मध्ये किती आहेत, या दोघं याच्यापर्यंत किती आहेत, दोन चार तीन, तीन संख्या आहेत, म्हणून तीन वेळा शून्य येईल, तीन हजार पट आहे. उत्तर काय येणार आहे, तीन हजार पट. चला पुढील गणित घेऊया आपण. पटपट पटपट लिहून घ्यायचं व्यवस्थित, अगदी सुवाच्य अक्षरामध्ये आपल्याला हे लगेच लक्षात आलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. अगदी सुवाच्य अक्षरामध्ये हे प्रश्न व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत, व्यवस्थित माहिती लिहून घ्यायची आहे. चला पुढील प्रश्न पहा. अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट, अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट या संख्येत या संख्येत आठची स्थानिक किंमत आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? अगोदर बेसिक पद्धतीनं समजून घ्यायचं. आठची स्थानिक किंमत स्थान हजाराचे म्हणजे आठ हजार. दोनची स्थानिक किंमत दोन शतक आहे म्हणजे दोनशे. मग आठ हजार हे दोनशेच्या किती पट आहे? तर माहित नाही आम्हाला, दोनशेच्या पी पट आहे. मग आठ हजार हे दोनशेच्या पी पट आहेत. किती पट नाही माहित नाही पट, म्हणून पी पट मानलं. मग पीला दोनशे गुणिले ते इकडे पाठवले भागिले होतील, म्हणजे पी बरोबर काय होणार आहे? आठ हजार भागिले दोनशे. आता इथं एक वापरता एक एक शून्य जात होतं, इथं दोन शून्य आहेत पहा ओळीनं. दोन शून्याला दोन शून्य गेले म्हणजे राहिलं काय गणित? ऐंशी भागिले दोन. ऐंशी भागिले दोन एवढंच करायचंय. ऐंशी भागिले दोन, बे एके बे, बे चोक आठ, भाग चारचा लागला खाली आठा, दोनच्या पाड्यात चौथ्या स्थानी आठ आहेत, आठातनं आठ गेले शून्य राहिले, वर्ण काय शून्य घेतला, संख्या काय झाली शून्य, बे शून्य शून्य, खाली शून्यातनं शून्य गेले शून्य, वरती काय राहिलं का उतरून घ्यायचं नाही. उत्तर काय आलं? चाळीस पट. आता हे शॉर्टमध्ये कसं करायचं? आठची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? या आठला दोनने भागा, बे चोक आठ, दोन पर्यंत किती आहे? एकच घर आहे, म्हणजे एकदा उत्तर झालं चाळीस पट. आता हे फसतात मुलं, हे बेसिक महत्वाचं लक्षात आलं तर तुम्ही कधी फसणार नाही. म्हणून तुम्हाला नुसती तयारी नको आहे आपल्याला, बेसिक गोष्टी क्लिअर अगदी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, ज्याद्वारे तुम्हाला ते व्यवस्थित समजलं पाहिजे, व्यवस्थित सोडवता आलं पाहिजे. चला पुढील गणित घ्या. पुढील गणित पुढील गणित पहा. एकाहत्तर हजार पाचशे तेवीस एकाहत्तर हजार पाचशे तेवीस या संख्येत एकाहत्तर हजार पाचशे तेवीस या संख्येत एकची स्थानिक किंमत एकची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या एकची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? एकची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता एकची स्थानिक किंमत किती येईल? एकक दशक शतक हजार, हजारावं स्थान आहे म्हणून एकची स्थानिक किंमत एक हजार, एकची स्थानिक किंमत एक हजार, दोनची स्थानिक किंमत वीस. एक हजार हे वीसच्या किती पट आहेत माहीत नाही आहेत, एक्स पट आहेत. मग यामध्ये बरोबरचं चिन्ह येईल. एक्सला वीस गुणिले ते इकडे पाठवले भागिले होतील, एक्स बरोबर एक हजार भागिले वीस. इथे एका शून्याला एक शून्य घालवा. आता इथं भाग घालवायचा आहे. नुसता एक घेतला उतरून, दोनच्या पाड्यात एक आहेत का? नाहीत. मग एक पेक्षा लहान दोनच्या पाड्यात शून्य आहे. कितव्या स्थानी? शून्याव्या. भाग लागेल शून्याचा. खाली एकातनं शून्य गेले, एक राहिला. आम्ही एक वर उतरून घेतला शून्य, म्हणजे संख्या झाली दहा. बे च्या पाड्यात दहा, बे पंचे दहा, खाली दहातनं दहा गेले शून्य, पुढे उतरून घेतली संख्या शून्य, दोनच्या पाड्यात शून्य, शून्याव्या स्थानी भाग लागेल शून्याचा. उत्तर काय येणार आहे? पन्नास पट. आता इथं मात्र ही शॉर्ट पद्धतीमध्ये मुलं गोंधळतात. एकची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता या एकला दोनने भागच जात नाहीये, मग आतापर्यंत भाग जाणाऱ्या संख्या होत्या, मग हे पुढल्या संख्येचा इथं शून्य घ्यायचा. म्हणजे इथं काय होणार आहे, इथं एक शून्य घ्यायचा आहे, म्हणजे दोन अंकी करायची. एकला भाग जात नाही, भाग शून्याचा लागेल. मग पुढला अंक घेतला त्या पुढं पंधरा नाही, पाच नाही घ्यायचा, शून्य घ्यायचा. मी काय झाली दहा, बे पंचे दहा, आणि वरचा हा शून्य आहे तसा आहे का नाही? सोपं हे देखील अगदी सोपं आहे, फक्त हे सराव करणं गरजेचं आहे. आता यातली थोडीशी अवघड उलटं विचारलं की दोनची स्थानिक किंमत एकच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, समीकरण असंच फक्त उलटं तयार होईल आणि ते या शॉर्ट पद्धतीनं पण सोडवता येतं. आपण ते पुढील भागामध्ये बघूया. धन्यवाद मित्रांनो.